या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. उजनी धरणाच्या सोळा दरवाजांमधून वीस हजार क्युसेक्स विसर्गाने पाणी सोडण्यास सुरुवात केली आहे. धरणाचे सोळा दरवाजे चाळीस सेंटीमीटर उंचीने उघडून हे पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. सध्या उजनी धरणात पुणे जिल्ह्यातून येणारा जवळपास एक लाख क्युसेक्स विसर्गाने म्हणजेच एक टी एम सीने पाणी जमा होऊ लागले आहे. उजनी धरणाची कॅपॅसिटी ही एकशे दहा टी एम सी इतकी आहे. सध्या धरण नव्वद टक्केच्या पुढे भरले असून पूर नियंत्रण करण्यासाठी आता धरणातून पाणी सोडण्यास सुरुवात करण्यात येत आहे. सध्या वीर धरणातून बासष्ट हजार क्युसेक्स विसर्गाने पाणी नीरा नदीत सोडले जात असून आता उजनी धरणातून वीस हजार क्युसेक्सने पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. हा विसर्ग अजून काही काळात साठ ते ऐंशी हजार क्युसेक्सपर्यंत वाढण्याची शक्यता असल्याने पंढरपूरसह भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. वीर व उजनी या दोन्ही धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे पंढरपूरवर पुराचे संकट ओढावणार आहे. उजनी धरण प्रशासनाने भीमा नदीत पाणी सोडताना कर्नाटकमधील कलबुर्गी, रायचूर, विजयपूर, यादगीर या गावांसाठी सतर्कतेचे संदेश पाठवले आहेत. पुणे आणि सातारा जिल्ह्यातील पाऊस असाच सुरू राहिल्यास पुढील तीन ते चार दिवसात पंढरपूरला पूर येण्यास सुरुवात होणार आहे.